नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता नीता मोरे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे संक्रांती हळदी कुंकू प्लस मुलांचे बोरणान त्यासाठीचा. चला तर आपण आता व्हिडिओचा आनंद घेऊया. झाडावरून पडले एक बोर, फार फार सुंदर गोल गोल बोर, पाहून धावले एक छोटे पोर. धावता धावता पाय घसरला, पोर धपकन खाली पडला. पडला न पडला पटकन उठला, खुशीत परत धावू लागला. बोर आले हातात, चाखू लागला मजेत. बोर आहे गोड आंबट, तोंड केले त्याने आंबट चिंबट. अशा प्रकारे मी औक्षण वगैरे करून घेतलेलं आहे मुलांचं आणि बाकी बायकांनी पाच बायकांनी मिळून पण औक्षण वगैरे केलं आहे. आणि त्यानंतर आम्ही केली आहे लूट म्हणजेच बोरनान.
इवले इवले सुखाची मुकले, जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला? उंच उंच झुला भासते ग गर धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला मनाला.
चला तर आत्ता करूया आपण बायकांचे जे हळदी कुंकू कार्यक्रम आहे त्याची सुरुवात. तर इथे जे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते दाखवत आहे आणि प्लस वाणासाठी मी जे आहे ते असल्या छोट्या बरण्या आणल्या होत्या.
असं काही नसतं, कशासाठी असतं मग? नाव सांग
तुळजाभवानीच्या
जोरात.
तुळजाभवानीच्या मंदिरात मोत्याची जाळी, रत्नाकरचं नाव घेते, काजलवर आली पाळी.
थांबा. ए, तुमचं ही नाव आणि ह्यांचं ही नाव.
कशातला काढला रे?
जर संक्रांतीला एकच नाव ठरलेलं आहे.
कोणी काढलाय?
लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई.
जोरात, आवाज नाही येते.
व्हिडिओ
आवाज नाही येते ना पण.
खोकला झालाय मला तर.
नाही नाही.
लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. रवींद्रनाथचं नाव घेते, सिद्धेशची आई.
छान छान, एक नंबर नाव घेतलंय.
लेलो.
अगं पदरात घ्यायचं असतं. हा, अरे कॉफी दिसत नाही.
हा.
मी दिस
पदर हे कर ग, नीट घे पदर नीट.
पदर नीट घे.
मी आसपास.
मला पण बरोबर बसू.
गोटी नीट घे.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, प्रशांतरावांचे नाव घेते, सुखी राहो आमची जोडी.
छान.
तरी आलंच नाही.
ए तू सांग, जाऊ दे. सोडत नसते मी.
त्यांना इकडे घे ना आता, इकडे घे, आम्ही इकडे बसता. उठ उठे.
जय स्वामी समर्थ. शेगावचे गजानन,
हे घे माझी कॉफी.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, प्रफुल्लरावांचे नाव घेते, प्रणवी स्मितेची आई.
छान.
महादेवाच्या पिंडीवर बेलात वाकून बालाजीरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
छान.
जरा जोरात तरी घ्यायचं.
सूर्य चंद्र चंद्र कुठे घेतलं आकाशी, शंभूरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
छान.
सीतारामांची खून सीतारामरावांची आणि त्या सीतारामरावांचं नाव घेते वेड्यांची सून.
निरंजनी त्याला कापसाच्या वाती आणि मी प्र प्रदीपरावांचं सौभाग्यवती.
छान छान घेतले.
राहुलरावांचं नाव घेते, सहानींची सून.
माझं
छान. तुम्ही राहिल्या.
ते सगळे रील बघितल्यावर म्हणतील बाय.
समय चांदीची वात, भुवनेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा.
मी आली का? तिला पहिली घ्या. व्हिडिओ घेतला.
हा फोटो पण घेतला एक आणि व्हिडिओ पण.
तर अशा प्रकारे आपलं हळदी कुंकू झालेलं आहे मैत्रिणींनो, बघू शकता. ही अशी छोटीशी रांगोळी काढली होती इथे मी, म्हणजे रांगोळीचा थोडा वापर केला आणि त्यात मी वस्तू वगैरेच मांडल्या, जसं की तुम्ही बघू शकता. प्रॉपर शूट त्याचा पण घेतलेला आहे मी एक, तो टाकेलच. तर आता इथे ईशान झोपला, मग आता मला पटपट आवरायचं आहे सगळं. आता मैत्रिणी गेल्यात सगळ्या येऊन, आता मी आवरते पूर्ण घरदार वगैरे. आता चहा पिते आधी आणि नंतर आवरते पूर्ण काम. चला तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि संक्रांतीचं तुमचं पण हळदी कुंकू झालं आहे का आणि माझं कसं झालं ते नक्कीच सांगा. तुम्हाला आवडलं का ते पण सांगा. अशा प्रकारे माझं हळदी कुंकू पार पडलेलं आहे या वर्षीचं नवीन. चला तर बाय, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.